आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांचा वाढदिवस विविध कार्यक्रमांनी साजरा. सामाजिक बांधिलकी जपत असल्यानं ग्रामस्थांचं प्रेम. शिवसेना नेत्या मानसीताई दळवी. गोरगरीब जनता व शेतकरी यांच्या न्याय हक्कासाठी लढणारा संघर्ष योद्धा, शिवनेरी ग्रुप सेवाभावी संस्था हेमनगर संस्थापक अध्यक्ष तथा शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांचा 50वा वाढदिवस हेमनगर येथील शिवसेना जनसंपर्क कार्यालयात विविध सामाजिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. सकाळी रक्तदान शिबिर तसेच राजीप शाळा चिखली व खजरी आदिवासी अंगणवाडी, नवीन वाघवीरा अंगणवाडी उद्घाटन तसेच छत्री वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी सकाळी शिवसेना नेत्या मानसीताई दळवी, ज्येष्ठ नेते विजयभाऊ कवळे, रसिकाताई केनी, संजीवनी नाईक, भाग्यता पाटील, जीवन पाटील, उत्तम पाटील, स्वप्नील म्हात्रे, संकेत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. राजकारणाबरोबरच सामाजिक बांधिलकी जपत असताना कुसुंबळे ग्रामस्थांचं प्रेम राजाभाई केनी यांना मिळालं आहे. त्यांची पत्नी रसिकाताई केनी यांचीही मोलाची साथ त्यांना मिळाली आहे. इथं अनेक वर्ष असलेली शेकापची सत्ता त्यांनी आपल्या जोरावर उलटवून लावली असल्याचं शिवसेना नेत्या मानसीताई दळवी यांनी राजाभाई केणी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना सांगितले. यावेळी मानसीताई दळवी यांच्या हस्ते विविध कार्यक्रमांचं उद्घाटन करण्यात आले. वाढदिवसानिमित्त पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हितचिंतकांनी राजाभाई केणी यांचे शुभेच्छा बॅनर गावागावात तसेच शहरात लावून प्रेम व्यक्त केले, तर भेटून शुभेच्छा दिल्या. जिल्हा रुग्णालय आणि आदर्श पतसंस्था अलिबाग यांच्या सहकार्यानं रक्तदान शिबिर तसेच शिवसेना कुसुंबळे विभागाच्या सुंदर आयोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला.
आमचे जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांचा आज 50वा वाढदिवस आहे आणि या 50व्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. 50 वर्ष मागे जाऊन जर पाहिलं तर राजाभाऊंचा हा जो प्रवास आहे हा अतिशय त्यांनी आयुष्यामध्ये सामाजिक आणि राजकीय बांधिलकी पत्करत असताना खूप चढ उतार, चांगले वाईट अनुभव पाहिलेले आहेत आणि अनुभव घेतलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये संघर्ष करत असताना शेतकरी कामगार पक्षाची ज्या ग्रामपंचायतीवर जवळजवळ 40 वर्ष सत्ता होती, ती सत्ता अगदी नेस्तनाबूत केली. ही केवळ आणि केवळ राजाभाऊंची काम करण्याची पद्धत आणि त्यांनी जो लोकांचा, या कुसुंबळे ग्रामपंचायतीतील लोकांचा विश्वास संपादन केला, त्या विश्वासाच्या, त्या प्रेमाच्या जोरावर त्यांनी हे सहज शक्य केलं आणि तोच विश्वास आतापर्यंत त्यांनी ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कायमस्वरूपी ठेवलेला आहे. तुम्ही आत्ताच झालेल्या जर इलेक्शनला आमदार साहेबांच्या पाहिलं तर अतिशय सुंदर असं मताधिक्य राजाभाऊंनी या मतदारसंघातून दिलेलं आहे. कारण पहिल्यापासून बोललं जायचं की कुर्डूस मतदारसंघ हा शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि जर पाहिलं तर आमदारकीला त्यांच्याच घरातली व्यक्ती विरोधात उभी असताना, म्हणजे सांगताना सांगायची विरोधी उमेदवार जी होती ती की सुशिक्षित चेहरा आहे आणि लोक नक्कीच मला या ठिकाणी चॉईस करतील माझी. पण माझ्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि राजाभाऊंनी आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ अतिशय उत्तम अशा प्रकारे आपल्याला मताधिक्य ह्या मतदारसंघात मिळालेलं आहे. हे सगळं पार पाडत असताना त्यांना मोलाची साथ त्यांच्या सुविद्य पत्नी रसिकाताई केणी यांनी प्रत्येक प्रसंगामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये अगदी खांद्याला खांदा लावून त्यांना चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. अशीच राजाभाऊंची उत्तरोत्तर राजकीय सामाजिक बांधिलकी पत्करत असताना उत्तरोत्तर अशी खूप प्रगती होऊ दे आणि त्यांना चांगलं नेतृत्व करण्याची संधी या ठिकाणी परमेश्वर देव असं या ठिकाणी मी अभिष्ट चिंतन करते आणि थांबते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.